उत्तर सोलापूर तालुक्यातील कवठे आनंदनगर येथील श्री संत गाडगेबाबा शैक्षणिक संकुलात भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित असलेले संस्थेचे सचिव गणेश पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी संस्थेचे सर्व पदाधिकारी, प्रशालेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रथमतः संत गाडगेबाबा आणि महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी कवायत संचलन करून देशभक्तीपर गाण्यांचं गायन आणि भाषणांचं सादरीकरण केलं.
क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो बस एक ही है, हम हिंदुस्तानी है, हम हिंदुस्तानी है. माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे देशवासियों, आप सभी को स्वतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं. प्रतिवर्ष 15 अगस्त को भारत में स्वतंत्र दिवस के रूप में मनाया जाता है.
या कार्यक्रम प्रसंगी खेळ, चित्रकला आणि शिष्यवृत्ती परीक्षेत प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रकं देण्यात आली. अध्यक्षीय मनोगतामध्ये गणेश पाटील यांनी विद्यार्थ्यांनी विविध कला आत्मसात करून आपलं आयुष्य उज्ज्वल करावं असं आवाहन केलं. मुख्याध्यापक काशीनाथ राठोड यांनी संस्थेच्या स्थापनेपासून आतापर्यंत केलेल्या प्रगतीचा आढावा प्रास्ताविकातून मांडला. सूत्रसंचालन देवानंद कोरे, भीमाशंकर लिगाडे तसंच आभार महादेव मोटे यांनी मानले. शेवटी सामूहिक वंदे मातरम गायनानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.